आज या ठिकाणी मी विश्व चक्रवर्ती सम्राट अशोक सामाजिक संघटन महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या संस्थेच्या माध्यमातून मी या ठिकाणी हे नमूद करत आहे की गेल्या काही दिवसापासून महिला अत्याचाराच्या घटनेमध्ये वाढ होत चाललेली आहे. एका शालेय मुलीवरती बलात्कार झाला आणि त्या बलात्काराला फाशी देण्यासाठी अनेक मोर्चे निघाले आहेत, पण ते नक्की होईलच का? यांनी शासनाने याची दखल घेतली पाहिजे, पोलीस स्टेशनने याची दखल घेतली, व्यवस्थित केस नोंदल्या पाहिजे. महिला डॉक्टरवरती बलात्कार होतो, मंदिरामध्ये मह- महिलांवरती बलात्कार होतो, शासन झोपलेलं असतं का? आणि बलात्कार करणाऱ्याला फक्त न्यायालयात हजर करणे, न्यायालयांनी त्यांच्या सुखसुविधा पाहुणे जावई असल्यासारखं त्यांना जेल कोर्ट जेल कोर्ट हे करण्यापेक्षा निर्णयाला ठाम असलं पाहिजे सरकार आणि शासनाने प्रशासनाने त्याच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे. आज ह्या घटनेमध्ये वाढ होत चाललेली आहे. सरकार म्हणे नराधम नराधम आहेत, पण नराधमांना तुम्ही शिक्षा देऊ शकत नाहीयेत, तर मग ह्या घटनेला आळा कसा बसल? त्यासाठी सरकारने याच्यावरती ठाम निर्णय घेऊन गुन्हाची नोंद झाली, गुन्ह्याचा तुम्ही पडताळणी करणे गरजेचं आहे आणि पडताळणी करून लगेचच त्याला फाशी देण्यात आली आणि ती पण चौकामध्ये दिली पाहिजे. त्याशिवाय ह्या समाजा प्रवाहामध्ये दहशत बसणार नाही. असे अनेक घटना होत आहेत, छोट्या छोट्या मुलीवर ब- बळी पडत आहेत आणि ह्या बळी पडणारा पुन्हा तुम्ही जामीन द्या. हे सगळे खासदार, आमदार, राजकीय लोकांचे हे सगळे लागीबांधी असतात आणि ह्याला पोलीस प्रशासनही जबाबदार नाही म्हणता येणार आहे, कारण पोलीस प्रशासनावरही जबाब त्याच्या त्यांच्यावरती दबाव येतो, त्याच्यामुळे त्यांना पण त्यांच्या म्हणण्याप्रमाणेच केस नोंदवावं लागते आणि ह्याला पूर्णतः इथलं राजतंत्र हे जबाबदार आहे असं मी म्हणेन या ठिकाणी, कारण राजतंत्राचीच लागीबांधी असतात त्यांना सोडवायला. बाकी इथं दुसरं सर्वसामान्य माणूस त्यांना पाठीशी घालू शकत नाहीये, कारण सर्वसामान्याच्याच मुली आहेत, सर्वसामान्याच्याच महिला आहेत. या महिलांना आज अधिकार आहे, पण यांना समाजात मोकळे फिरण्याचा अधिकार नाहीये. त्यांना भीतीचं सावट आहे त्यांच्या डोक्यावरती. आज महिला बाहेर निघायला भीती. हा समाज प्रवाह कुठेतरी या गोष्टीमध्ये थांबला पाहिजे. त्यासाठी शासनाने, प्रशासनाने आणि ह्या न्यायालयाने यांच्यावरती कडक कारवाई करावी, हे माझं एवढं मत आहे. जय भीम.